आज परत बाजारभावाची काय स्थिती राहणार आहे ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. लक्षात ठेवा शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही दिवसभर बघू शकता. आता सध्याला हा लाईव्ह चालू आहे, सोलापूर इथून लाईव्ह मी करत आहे. तर आज चौदा ऑक्टोंबर, चौदा तारीख आहे, आज आहे मंगळवार. तर हा व्हिडिओ तुम्ही संध्याकाळपर्यंत किंवा दुपारी तीन चार वाजेपर्यंत कधीही बघू शकता. पण आता सध्याला हा लाईव्ह आहे. आज सोलापूर मार्केट येथे आवक एकशे पासष्ट गाड्यांनी आवक आहे. लिलावाला आता सुरुवात झालेली आहे. तर सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे, लवकरात लवकर सर्वांनी येऊन आपल्या चॅनलवर जुळून या. बघूया आज बाजारभाव काय जातोय. विकास अचलर, विकास विकास आवचर नमस्कार विकास. योगेश नमस्कार. विनायक मोपकर सर्वात अगोदर नमस्कार, त्या मगाशी तुम्ही कमेंट केला होता. राम राम. संजयशी नमस्कार, राम राम. सतीश नमस्कार. बघूया लिलावाला सुरुवात झालेली आहे, काय जातोय बघूया भाव. अकरा जणांनी लाईक केलेला आहे. व्हिडिओ माहितीपूर्वक वाटतोय तर व्हिडिओला तसंच लाईक करत चला. तर शेतकरी मित्रांनो, एक गोष्ट सांगायची होती. जो क्वालिटी कांदा आहे, आपण सुरुवातीला उन्हाळ कांद्याकडे बघूया, कारण आपल्याला उन्हाळ कांद्याचा बाजारभाव पाच मिनिटं आपण तो बघून घेऊया. कारण उन्हाळ कांद्याचा बाजारभाव आपल्याला एक रुपये ते दोन रुपये इतर कांदा चांगला दिसून येत असतो, त्यामुळं आम-, त्यामुळं आपण उन्हाळ कांद्याचा बाजारभाव दाखवत असतो. कारण उन्हाळ कांद्याला आपल्याला एक रुपये ते दोन रुपये बाजारभाव जास्त दिसून येतोय क्वालिटी कांदा असल्यावर. ओके, साडे एकोणीस रुपये गेलेला आहे. उन्हाळ कांदा आहे, जुना साठवलेला कांदा साडे एकोणीस रुपये असा बाजारभाव आपल्याला दिसून आलेला आहे. हा कांदा बघू शकता तुम्ही, एक हजार नऊशे पन्नास रुपये. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ पूर्ण बघा. पंधरा ते वीस मिनिटांमध्ये तुम्हाला बाजारभाव काय जातोय हे लक्षात येईल. हा उन्हाळा कांदा आहे म्हणून आपल्याला याला एक रुपये ते दोन रुपये बाजारभाव दिसून येतोय इतर कांद्यापेक्षा, पण जो कलर गेलेले कांदे आहेत त्याला आपल्याला बाजारभाव कमी दिसतो. ओके, आज गौस यांच्याकडे बहुतेक लिलाव कमी असावा, लिलाव झालेला आहे. साडे एकोणीस रुपयेपर्यंत आपण बाजारभाव आपल्याला दिसलेला आहे. आता इकडं थोडं डाऊन क्वालिटी आहे, इथला बघूया काय जातोय.
बघू शकता तुम्ही डाऊन कलरला साडे नऊशे रुपये चालू आहे. नऊशे रुपये चालू आहे. थोडा डॅमेज आहे, थोडे पत्ती निघालेले आहेत, कलर डाऊन आहे. नऊशे रुपये चालू आहे. अजय दाखवतो थोड्या वेळाने. अजय नमस्कार. रोहिदास बरोबर आहे. दिवाळी जवळ आलेली आहे, अपेक्षा होती बाजारभावामध्ये काहीतरी वाढीव दिसणार, पण आपल्याला बाजारभाव आहे त्या स्थितीमध्ये स्थिर दिसत आहे. शेतकरी मित्रांनो, जो डाऊन कलर आहे, मिक्स कांदा आहे, म्हणजे थोडाफार डॅमेज कांदा आहे, तो नऊशे, साडेनऊशे, हजार रुपयापर्यंत आपल्याला दिसून येतोय. हे तिन्ही वक्कल मी तुम्हाला दाखवणार आहे. तिन्ही वक्कल आपल्याला आठशे ते हजार रुपये कांदा जाताना दिसून येतोय. ओके, एक हजार रुपये गेलेला आहे. थोडा कलर होता म्हणून त्याला एक हजार गेलेला आहे, पण बाकीचे हे जे दोन वक्कल आहेत तिथं कलर कमी आहे, पत्ती निघालेला आहे, काजळे आलेला आहे. तर अशा कांद्याला, थोडा डॅमेज कांद्याला आपल्याला कसा डॅमेज आहे हे मी तुम्हाला दाखवतोय. नऊशे ते साडेनऊशे रुपये, आठशे ते नऊशे रुपये असा बाजारभाव इथं आपल्याला दिसून आलेला आहे. हा बघू शकता तुम्ही, तांबडा पडलेला कांदा आहे, कलर गेलेला आहे आणि पत्ती निघालेले कांदे आहेत. आठशे ते नऊशे रुपये असा बाजारभाव इथं दिसून येतोय अशा कांद्याला. कांदा बघू शकता तुम्ही, डॅमेज कांदे आहेत, खराब होतोय कांदा. आपल्याला सुरुवातीचा जो मार्केट दिसला होता साडे अठराशे का साडे एकोणीसशे रुपये, मला एकदा कमेंट करा. जो गौस यांच्याकडे आता आपण लाईव्ह बघितला होता, तुम्हाला मी फरक सांगतो ॲक्च्युली.
म्हणजे तुमच्या लक्षात येईल की सुरुवातीला आपल्याला सतरा रुपये अठरा रुपये बाजारभाव दिसतोय, पण इकडच्या कांद्याला आपल्याला नऊशे रुपये हजार रुपये दिसतोय. कलर, साईज, निवड सगळ्या गोष्टी आहेत, त्याच्यामुळं इथं आपल्याला नऊशे रुपये हजार रुपयेपर्यंत बाजारभाव आहे. इथल्या तिन्ही वक्कलला आठशे ते नऊशे रुपये बाजारभाव भेटलेला आहे, इथं हजार रुपये भेटलेला आहे, कारण याला थोडा कलर आहे. तीस लोकांनी लाईक केलेला आहे, धन्यवाद. बघूया इथला कांदा बघूया, कलर आहे, साईज आहे. साडे पंधरा रुपये चालू आहे, साईज आणि कलर आहे. ओके, साडे पंधराशे रुपये असा बाजारभाव गेलेला आहे. कांदा तुम्हाला दाखवू शकतो मी. मगाशी हजार रुपयाचा कांदा आणि हा साडे पंधराशे रुपयाचा कांदा तुम्हाला हातामध्ये जवळ घेऊन दाखवायचा का मला कमेंट करा, नाहीतर आपण इतर व्यापाऱ्याकडे जाऊन हिरा ट्रेडर्स किंवा गांधी ट्रेडर्स किंवा कदमांना एक बाकी दुसरीकडे जाऊया. प्रशांत, आज आवक एकशे पासष्ट गाड्यांची आवक आहे. लक्ष्मण सांगतो दोन मिनिटं. ओके, घोडेगाव येतं नवीन गरवा. फक्त अठ्ठेचाळीस लोकांनी लाईक केलेला आहे, लाईक करून घ्या, लाईक खूप कमी आहेत. आता आपण हिरा ट्रेडर्स यांचा बाजारभाव बघूया. ओके, गरवा चालू आहे, सव्वा सातशे रुपये चालू आहे इथं. कसा गेला? ओके, आज हिरा ट्रेडर्स यांच्याकडे आपल्याला पांढरा कांदा दिसून येतोय. पांढरा कांदा बघू कसा गेला.
विनायक लाईव्ह झाल्यावर भेटू. आलात का तुम्ही सोलापूरला? ओके, बाराशे रुपये गेलेला आहे व्हाईट सफेद कांदा. विनायक मोपकर का? ओ धन्यवाद मालक, या की भेटू. व्हाईट कांदा अकराशे ते बाराशे रुपये टॉप क्वालिटीच्या कांद्याला, एक नंबर क्वालिटी कांद्याला अकराशे ते बाराशे रुपये बाजारभाव आपल्याला दिसून येतोय. शेतकरी मित्रांनो, आज सोलापूर येथे मार्केटमधला बाजारभाव आपल्याला डाऊन दिसून येत आहे. हो नमस्कार मालक, दररोज बघता? तुमचा फोटो नाही आहे इथं. हे कोणाचा आहे? फेटा बांधलेला तुमचा आहे? जुना आहे का? आज तर कालच्यापेक्षा डाऊन आहे. एक दोन वक्कलच गेलेत अठरा रुपयेपर्यंत. हा आजही आज एकशे पासष्ट गाड्यांची आवक आहे. हो येऊ का मालक? येतो जरा. हा शेतकरी मित्रांनो, आता थोडा आपण लाल कांद्याकडे जाऊया. अकराशे ते बाराशे रुपयापर्यंत टॉप क्वालिटीचा जो कांदा आहे, म्हणजे साईजने मोठा असलेला, त्याला आपल्याला बाराशे रुपयापर्यंत दिसलेला आहे. बघूया अजून दुसरीकडं काय बाजारभाव चालू आहे. ओके, नवीन कांद्याचा बाजारभाव चालू आहे इथं. नवीन गोल्टी कांदा सातशे दहा रुपये गेलेला आहे. आता पुढे डबल साईज आहे, हा बाराशे रुपयेपर्यंत जाईल असा अंदाज आहे.
जरा कॅमेरा पुसून घेतो. आठशे रुपये चालू आहे. साईज आहे कांद्याला, हजार रुपयापर्यंत पोहोचलेला आहे. लाल नवीन कांदा लिलाव बघत आहोत आपण. जगन्नाथ लाल नवीन कांदाचा आता सध्याला चालू आहे बाजारभाव नऊशे पन्नास रुपये पोहोचलेला आहे. दुसरी पिशवी फाडायला लावलेले आहेत. हजार रुपये आता हजार रुपये पोहोचलेला आहे. दुसरी पिशवी फाडत आहेत. नवीन कांदा आहे. ओके, नवीन लाल कांदा हजार ते बाराशे रुपयापर्यंत आहे आणि जो उन्हाळी कांदा आपल्याला पंधराशे सोळाशे रुपयापर्यंत दिसून आलेला आहे. एखादा वक्कल आपल्याला अठरा रुपयापर्यंत दिसून आलेला आहे. नवीन जुना कांदा, उन्हाळी कांदा, पण आता सध्याला नवीन कांद्याचा लिलाव आपण बघत आहोत. एक हजार रुपयाच्या जवळपास चालू आहे. अजून फायनल झालेला नाही आहे. व्हिडिओ बघत राहा, लक्षपूर्वक बघत राहा. नवीन कांद्याचा लिलाव आपण बघत आहोत. हजार रुपये लिलाव चालू आहे. ओके, एक हजार रुपये गेलेला आहे. त्याच्या अलीकडचा कांदा गोल्टी साईज आहे तो आठशे रुपये, गोल्टा गोल्टी आहे तो आठशे रुपये गेलेला आहे. त्याच्या बाजूचा थोडी साईज असल्यामुळं तो दोनशे रुपये वाढ दिसलेला आहे, हजार रुपये गेलेला आहे. तर इकडं आता परत उजव्या साईडला जुना कांद्याचा लिलाव चालू आहे, पण डॅमेज कांदा आहे. शेतकरी मित्रांनो, आता सध्याला खरीप हंगामातील कांदा मार्केटमध्ये येण्याची सुरुवात तर झालेली आहे, पण पुरवठा जास्त होण्याची शक्यता आहे. म्हणजे मार्केटला कांदा जास्त येणार दिवाळीच्या ऐन मुहूर्तावर. स्वप्नील यांचा कमेंट आहे, आवक किती आहे? स्वप्नील, आज एकशे पासष्ट गाड्यांची आवक आहे. पांडुरंग बाजारभाव आज कमी दिसतोय आपल्याला, एक ते दोन रुपयाची घसरण दिसत आहे. कारण आपल्याला जो उन्हाळी कांदा होता सुरुवातीचा गौस यांच्याकडे क्वालिटी कांदा होता, तरी त्याला आपल्याला अठरा ते साडे अठरा रुपयेपर्यंत किंवा सत अठरा रुपयेपर्यंत असा बाजारभाव दिसला होता. लाईव्हमध्ये तुम्ही जरा व्हिडिओला थोडं मागे घेऊन बघू शकता. आणि दुसरी गोष्ट, उन्हाळी कांद्याला जो कांदा आहे तो आपल्याला चौदा रुपये पंधरा रुपयेपर्यंत दिसून आलेला आहे. म्हणजे एक ते दोन रुपयेपर्यंत आज परत मार्केटमध्ये आपल्याला घसरण दिसून आलेला आहे. आणि जो पांढरा कांदा होता मगाशी हिरा ट्रेडर्स यांच्याकडे आपण बघितलेला आहे पाच मिनिटापूर्वी, तिथला पांढरा कांदा साईज कांद्याला पण बाराशे रुपये, हजार ते बाराशे तेराशे रुपयेपर्यंत बाजारभाव दिसलेला आहे. आणि आता मी सध्याला नवीन लाल कांदा आहे, नवीन लाल कांद्याच्या समोर आहे. ही साईज, या साईजच्या कांद्याला आपल्याला आठशे रुपयाच्या जवळपास असा बाजारभाव आत्ता दिसलेला आहे. आत्ता लाईव्ह लिलाव बघितला असाल तुम्ही, या साईजच्या कांद्याला आठशे रुपये भेटलेला आहे, नवीन आहे. आणि ह्याच्या बाजूचा साईज जो आहे, हा जो वक्कल आहे याला हजार रुपये असा बाजारभाव गेलेला आहे. ओके, सत्तर लोकांनी <clears throat> like केलेला आहे. आज आपण व्हिडिओ लवकर थांबूया, कारण एवढे व्ह्यू नाही आहेत सध्याला, शेतकरी बघत नाही आहेत, त्याच्यामुळं आपण लवकर व्हिडिओ थांबवण्याचा प्रयत्न करू. तरी पण वीस मिनिटाचा व्हिडिओ बनवणार आहे. सर्व विश्ल विश्लेषण मी तुम्हाला पुढच्या पाच मिनिटामध्ये देणार आहे. बाजारभाव काय गेला, उन्हाळा कांद्याला काय गेला, नवीन कांद्याला काय चालू आहे, याची सर्व माहिती तुम्हाला लास्टच्या पाच मिनिटामध्ये देतो. दोन मिनिटं थांबा, इकडं जुना उन्हाळी कांद्याचा बाजारभाव आहे, काय जातोय बघूया. ओके, पंधराशे रुपये चालू आहे. संजय पाटील यांच्या लिलावामध्ये पंधराशे दहा रुपये गेलेला आहे. पुढचा लिलाव बघूया. कलर माल आहे, मुक्कल साईज आहे, पण काही पत्ती निघालेले दिसून येत आहेत. पंधराशे रुपये चालू आहे.
पंधराशे रुपये, पंधराशे रुपये, पंधराशे रुपये डिब्बा. तीन सौ, चार सौ, साढ़े चार सौ, पाँच सौ, साढ़े पाँच सौ, छह सौ, साढ़े छह, सात सौ, साढ़े सात सौ.
ओके, पंधराशे पंधराशे दहा रुपये असा बाजारभाव जातोय. पुढे डबल साईज आहे, बघूया काय जातोय. हा कलर आहे, साईज आहे.
साडे सोळा, सतरा, सव्वा सतरा, साडे सतरा, अठरा, सव्वा अठरा, अठरा सौ पच्चीस रुपये, अठरा सौ पच्चीस, पचास, अठरा सौ पचास, पंच्याहत्तर, एकोणीस, दो हजार, दो हजार रुपये दस, दो हजार दस, बीस, तीस, दो हजार तीस, दो हजार तीस, दो हजार तीस रुपये लिखो. अरे
दोन हजारच्या पुढं एक वक्कल आपल्याला पहिल्यांदा म्हणजे आज बघायला भेटलेला आहे. फक्त हा एकच वक्कल दोन हजारच्या वर गेलेला आहे. दोन हजार तीस रुपये असा बाजारभाव गेलेला आहे. त्याच्या बाजूला पंधरा रुपयेपर्यंत गेलेला आहे. विनायक मोपकर कांदा हातात घेतलेला आहे. ओके, दोन हजार तीस रुपये बरोबर. ओके, धन्यवाद मालक. आज दररोज कमेंट करतात ते शेतकरी आलेले आहेत. विनायक मोपकर यांनी आपल्याला मोठी मदत केली होती मोबाईल घेताना. हा पंधराशे दहा पंधराशे वीसच्या जवळपास हा कांदा गेलेला आहे. तुमचे व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्ही व्हिडिओ जास्त बनवता नाही, बघितला तर बनवा. अ, बाळासाहेब यांचा कमेंट आहे, दोन हजार रुपयाने गेलेला कांदा दाखवा. ओके, दोन हजार तीस रुपयाने गेलेला आहे बाळासाहेब, तो कांदा मी दाखवतोय. साईज आहे कांद्याला, कलर बी आहे, क्वालिटी आहे. हा, पण का काही कांदे आपल्याला काजळे आलेले दिसत आहेत. हा, नमस्कार मालक. ओके, शेतकरी आहेत इथं, तर बघूया त्यांना विचारूया. किती महिन्याचा आहे?
पंचगंगा, पंचगंगा रॉयल पिंक.
पंचगंगा. किती महिने साठवलेला आहे?
पाच महिने झाले.
पाच महिने झालं. लय लांब पल्ला गाठला. कसा गेला भाव, कसा गेला?
दोन हजार तीस रुपये.
एकच वक्कल गेला. काय करणार? विचारलो नाही, विचारा. विचारलो का गावचं नाव? अहो विचारलो नाही, विचारा तर. विचारलं नाही.
तुम्ही कुठला तर रेट दाखवतो आहे शेतकरी आम्हाला चढते तिथं.
कुठला बी नाही, मार्केटमधला दाखवतो.
काय डिस्काउंट दिल्यावर दाखवू नका, ॲव्हरेज मालाचे रेट दाखवा.
तर शेतकरी मित्रांनो, फक्त दोन लॉट आपल्याला अठरा आणि दोन हजार पर्यंत बघायला भेटलेला आहे, दोनच लॉट. पण खरा मार्केट आपल्याला चौदा रुपये पंधरा रुपये असा गेलेला आहे. चौदा रुपये पंधरा रुपये सोळा रुपये असा आज एक नंबर मार्केट गेलेला आहे. आज सोलापूर मार्केटमधला बाजारभाव आपल्याला एक रुपये ते दोन रुपयेमध्ये घसरण झालेली आहे असं दिसून येत आहे. तर व्हिडिओला आता आपण इथं थांबूया. माहितीपूर्वक व्हिडिओ वाटला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, इतर शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा. परत उद्या भेटू, तोपर्यंत जय जवान जय किसान.